लवकरच नवरात्र येत आहेत आणि नवरात्र दसरा म्हटलं की झेंडूची फुलंही आलीच. तर म्हटलं चला नवरात्र आणि दसऱ्याच्या निमित्ताने काहीतरी युनिक अशी रांगोळी आपल्या मैत्रिणींबरोबर शेअर करूया. आता झेंडूची फुलांसाठी मला असा ब्राईट कलरचा येलो कलर हवा होता, त्यासाठी मी आली आहे दुकानात शॉपिंगला. दुकानात शॉपिंगला आल्यावर माझी नजर सर्वात पहिल्यांदा पडली ती डार्क येलो शेडच्या ऊलवर. पटकन डार्क येलो शेड आणि ग्रीन कलर घेतला आणि फटाफट अजून मार्केटमध्ये काही छान छान कलर अवेलेबल आहेत का ह्याच्यावर सगळी नजर मारून घेतली. म्हणजे एखादी छान युनिक अशी डिझाईन सुचली की कुठलं कलर कॉम्बिनेशन घ्यायचं याचा आपल्याला परफेक्ट अंदाज येतो. तुम्ही पण असेच करत जा. मार्केटमध्ये गेले तर कुठले कुठले नवीन कलर आले आहेत का, काय आहे का, हे सगळे आयडिया बघून यायची आणि एखादी डिझाईन सुचली की पटकन मॅट बनवून टाकायची. चला तर मग झेंडूच्या फुलांची सुंदरशी मॅट बनवण्यासाठी काय काय सामान लागतं ते बघूया. इथे मी सर्कल करण्यासाठी कुकरची रिंग घेतली आहे. आपल्याला लागणार आहे मार्कर, त्याचबरोबर लागणार आहे B700 गम आणि carbon paper, scissor, tape, eraser आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे ऊल. तुम्ही बघू शकता छान ब्राईट कलर सिलेक्ट करून मी आणलेले आहेत. आणि आपल्याला लागणार आहे ट्रेसिंग पेपर देखील, त्यावर मी आधीच आपट्याचे पान काढून घेतलेले आहे. चला तर मग बघूया की डिझाईन कशी ड्रॉ करायची. इथे मी आधीच नॉर्मलचं स्केच करून बघितलं होतं, पण तुम्हाला मी डिटेलमध्ये डिझाईन कशी ड्रॉ करायची तेही दाखवणार आहे. इथे मी कुकरची रिंग जी आहे त्याच्याने एक सर्कल करून घेतलं आहे. सर्कल करून झाल्यावर माझ्या घरात अवेलेबल असलेले बाटलीचे झाकण मी घेतलेले आहे. त्यामध्ये मी झेंडूच्या फुलांसाठी छान छोटे छोटे असे गोल सर्कल करून घेत आहे. तुम्ही बघू शकता की जवळजवळ असे चिपकून चिपकून आपण असे सर्कल करून घ्यायचे. मैत्रिणींनो, नवरात्र म्हटलं की दसराही आला आणि दसऱ्याला आपण आपट्याची पानं वाटतो, म्हणून नवरात्रीसाठी खास ही डिझाईन दाखवत असल्यामुळे मी इथे आपट्याच्या पानाची डिझाईन घेतलेली आहे आणि एक स्वस्तिकही ड्रॉ केला आहे. स्वस्तिक हे हिंदू धर्मामध्ये शुभ मानलं जातं आणि मग ही मॅट आपल्याला देवी मातेसमोर नवरात्रामध्ये डेकोरेशनसाठीही ठेवता येईल. म्हणून याच्यामध्ये मी आपट्याचे पान आणि स्वस्तिक घेतलं आहे. तुम्ही बघू शकता ट्रेसिंग पेपरनी आधी आपट्याचं पान ट्रेस करून घेतलं आहे आणि स्वस्तिक ड्रॉ करून घेतलं आहे. आता आपली डिझाईन पूर्णपणे ड्रॉ करून रेडी आहे. आता आपण आधी आपलं आपट्याचं जे पान आहे त्याला ग्रीन कलरची बॉर्डर करून घेऊया आणि ग्रीन कलरची बॉर्डर झाली की आपण पूर्णपणे ते ग्रीन कलरनी फिल करून घेऊयात.
तुम्ही बघू शकता इथे आपलं आपट्याचं पान पूर्ण फिल करून रेडी होत आहे. जी थोडीशी जागा गॅप जो होता त्याच्यामध्ये मी छोटे छोटेसे असे ऊलचे कट करून ती जागा फिल करून घेतली आहे. त्यामुळे आपली डिझाईन पूर्ण भरलेली असली की छान दिसते. आणि थोडं हलकंसं डिझाईनला प्रेस करून घेतलं आहे. आता स्वस्तिकसाठी मी रेड कलरची ऊल घेतली आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून मी स्वस्तिक रेडी करून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की मी स्वस्तिक कसे रेडी करत आहे. थोडं हळूहळू आणि छान काम केले की आपली फिनिशिंगही छान येते आणि आपली डिझाईनही छान दिसते. मित्रांनो, ही डिझाईन मला क्रिएट करण्यासाठी 3 तास लागलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की दिसायला जरी अशी झटपट अशी वाटत असली तरी डिझाईन ड्रॉ करा, त्याला छान अशी एकदम फिनिशिंगमध्ये ऊल लावा, ह्या सगळ्या गोष्टींना खूप वेळ लागतो. मैत्रिणींनो, उलन मॅट रांगोळ्या कशा तयार करायच्या, त्यासाठी काय सामान लागतं, बिझनेससाठी जर का उल मॅट रांगोळ्या तयार करायच्या असतील तर सामान कुठून आणावे, होलसेलमधून सामान कुठून आणावे म्हणजे आपल्याला प्रॉफिट होईल. तसेच जर काही जण ऑनलाईन बघून रांगोळ्या करायला शिकल्या पण ग्लूगनच वापरता येत नसेल तर ग्लूगनसुद्धा कशी वापरावी या संदर्भातसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोडेड आहेत. तुम्ही चॅनलवर जाऊन सर्व व्हिडिओ बघू शकतात. आणि तुम्हाला जर का माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर तुमच्याशी गप्पा मारता मारता माझे स्वस्तिक पूर्णपणे बनवून रेडी झाले आहे. आता आपण पुढे कुठलं कॉम्बिनेशन घेतलं, कशी डिझाईन केली ते बघूया. डिझाईन करतानाच ती छान दिसावी म्हणून एकसारखं व्यवस्थित सगळं हळूहळू ऊल लावून घ्यावे, त्यामुळे आपली फिनिशिंग छान दिसते. कारण नुसते डिझाईन करण्याला महत्त्व नाही तर आपली डिझाईन फिनिशिंगमध्ये होण्याला सुद्धा तिथे तितकंच महत्त्व आहे. मी आता रेड कलरनी सर्कलला बॉर्डर करून घेते, कारण बॉर्डर केल्यामुळे आपली डिझाईन एकदम उठावदार दिसणार आहे. आणि मध्ये मी लाईट कलरची फिलिंग करणार आहे, त्यामुळे आपली डिझाईन उठून दिसेल. कारण रेड आणि ग्रीनच्या मध्ये लाईट कलरचं कॉम्बिनेशन दिलं की डिझाईनला एकदम छानसा असा उठाव यावा, याकरता मी मध्ये लाईट कलरची फिलिंग करणार आहे. त्याआधी आपण आधी कुठलीही गोष्ट किंवा डिझाईन करताना आधी डिझाईनला बॉर्डर करून घ्यावी, म्हणजे मध्ये काय फिलिंग करावे, कसे करावे याचा आपल्याला प्रॉपर अंदाज येतो आणि आपली डिझाईन छान दिसते. तुम्ही बघू शकता रेड कलरची बॉर्डर दिल्यानंतर डिझाईन हळूहळू आपली अट्रॅक्टिव्ह दिसायला सुरुवात झाली आहे. मैत्रिणींनो, घरी बसून काही ना काहीतरी उद्योगधंदा करून थोडे का होईना उत्पन्न मिळवावे या दृष्टिकोनाने आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड होणार आहेत, तर त्यासाठी तुम्ही चॅनलचे नोटिफिकेशन जरूर दाबा, म्हणजे माझे कुठलेही व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल.
आता आपली सर्कलला बॉर्डर करून झालेली आहे. आता मध्ये फिल करण्यासाठी आपण लाईट कलरचं कॉम्बिनेशन करणार आहोत. तर त्या लाईट कलरच्या कॉम्बिनेशनसाठी मी इथे मोती कलरची ऊल वापरली आहे. तुम्ही बघू शकता की मी सर्कलला बॉर्डर करून झाल्यानंतर मोती कलरची ऊल लावून मधला जो गॅप आहे तो मोती कलरच्या ऊलने भरून घेत आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ खूपच मोठा होऊ नये यासाठी मी मधलं मोती कलरचे फिलिंग कसं करायचं हे तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. आणि आता बाजूचे जे सर्कल आहे त्याला आपण छान सुंदर अशी झेंडूच्या फुलांचा लूक देणारी डिझाईन क्रिएट करणार आहोत. चला तर मग बघूया की आपण झेंडूच्या फुलांचा लूक येण्यासाठी ऊल कशी लावायची. यासाठी मी आधी बाजूचे जे सर्कल आहेत त्या सर्कलला आधी गम लावून घेत आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओवर बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की आम्हाला ग्लू गन यूज न करता डिझाईन बनवायचे असतील तर ते दाखवा. त्यासाठी मागच्यासुद्धा एका व्हिडिओमध्ये विदाऊट ग्लू गन आसन बनवून दाखवले होते. पण काही महिलांनी हे पण सांगितले आहे की मोठ्या डिझाईन आम्ही बनवू शकतो का याने, तर त्यासाठीच मी ही मोठी डिझाईनसुद्धा B700 गमने बनवून दाखवत आहे. तुम्ही घरच्या वापरासाठी बिंदास B700 glue वापरू शकता, पण तुम्ही डिझाईन जर का कस्टमरला देणार असाल तर तुम्ही ग्लू गनचा नक्की वापर करा. आणि तीही मी सजेस्ट करेल की 100 वॉल्टची ग्लू गन वापरा. म्हणजे कसं असतं, आपल्या क्वालिटी आपण चांगली दिली की आपल्याला कस्टमरची काही कंप्लीट येण्याची झंझट नसते. चला तर बघूया आता झेंडूचं फूल कसं क्रिएट करायचं. मैत्रिणींनो, आपण आधी सर्कलला छान असा ग्लू लावून एकसारखी असे सर्कलच्या आकारामध्ये ऊल लावून घ्यावी. आणि ऊल लावताना घाई करू नये, कारण सर्कल शेप जो आहे त्याला परफेक्ट बरोबर सर्कल शेपवर ऊल बसवावी. आणि ऊल बसवल्यानंतर पुन्हा आतमध्ये अजून एक सर्कल घेऊन आपण गोल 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 असे झेंडूच्या फुलांसाठी राऊंड करत जावे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी अतिशय हळुवारपणे व्यवस्थितपणे ऊल जी आहे ती लावलेली आहे. झेंडूचे फूल बनवताना अजिबात घाई करू नये, एकसारखे छान जवळ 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 अशी ऊल लावून घ्यावी. त्यामुळे काय होतं, आपली डिझाईन अशी उठावदार दिसते. कारण झेंडूचं फूल कसं असं पूर्ण भरगच्च असतं आणि त्याला थोडं उठावही असतो. तर तेच लूक क्रिएट करण्यासाठी व्यवस्थित सर्कलला आधी झेंडू फुलासाठी ऊल लावून घ्यावी आणि हळूहळू हळूहळू आतमध्ये गोल सर्कल करत करत जास्त प्रेशर न देता अशी उठावदार अशी ऊल लावून घ्यावी. त्यामुळे आपलं झेंडूचं फूल अतिशय अट्रॅक्टिव्ह, सुंदर आणि रिअलिस्टिक वाटेल. मी इथे मुद्दामून व्हिडिओ स्लो करून तुम्हाला दाखवला आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की मी झेंडूचे फुलं कसे क्रिएट केले आहेत.
मैत्रिणींनो, ऑनलाईन सिरीजचा हा आपला 5वा डे आहे. याच्या आधीच्या सिरीजमध्ये आपण दिया आसन किंवा समई आसन कसे बनवायचे हे बघितले होते आणि या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रासाठी खास अशी आपट्याच्या पानाची व झेंडूच्या फुलांची सुंदरशी अशी डिझाईन बघणार आहोत. पुढे देखील आपण छान छान अशा डिझाईन आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि हो, सांगायचे राहिलेच, तुम्ही माझ्या व्हिडिओला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता जसं जसे आपले झेंडूची फुलं तयार होत आहे तसा तसा डिझाईनला उठाव येत आहे आणि आपली डिझाईन या झेंडूच्या फुलांमुळे खूपच उठावदार दिसत आहे. आता ती व्हिडिओमध्ये तुम्हाला कशी दिसते याचा मला एवढा अंदाज नाही, का रिअलमध्ये मी सांगितलं त्या पद्धतीने झेंडूची फुलं क्रिएट केली आणि बघितलं तर खरोखर डिझाईन इतकी सुंदर दिसेल म्हणून सांगू. जसं जसं काम होत आहे तसं मला स्वतःलाच ही डिझाईन खूप आवडत आहे. आत्तापर्यंत मी ज्या सगळ्या डिझाईन केल्या त्यामध्ये हीच डिझाईन मला खूप अट्रॅक्टिव्ह आणि छान वाटत आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या नवरात्रीसाठी अशी झेंडूच्या फुलांची डिझाईन करून नवरात्रीमध्ये डेकोरेशनसाठी ठेवू शकता. फटाफट अशी डिझाईन क्रिएट करा आणि स्टेटसला ठेवा. मी ही डिझाईन झाल्या झाल्या जेव्हा स्टेटसला ठेवली तेव्हा 4-5 ऑर्डर मला आल्यासुद्धा. तुम्हीही तुमच्या स्टेटसला अशी छानशी सुंदरशी डिझाईन करा. मी दाखवले आहे त्यापेक्षा अजून स्वतःचे काही असे युनिक क्रिएशन त्यात ॲड करा आणि स्टेटसला ठेवा. तुम्हालाही ऑर्डर्स नक्की मिळतील.
चला तर तुमच्याशी गप्पा मारता मारता माझी डिझाईनसुद्धा कंप्लीट होत आहे. आपल्या आता शेवटच्या फुलाचे फिलिंग चालू आहे. छान फुलाचे फिलिंग झाले की आपण ही डिझाईन जी केली आहे तिला अजून अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी डेकोरेशन कसे करायचे ते बघूया. डेकोरेशन केल्यानंतर डिझाईन अजून अट्रॅक्टिव्ह दिसते. बघा, अतिशय सुंदर अशी आपली डिझाईन दिसत आहे. झेंडूची फुलं जी आहेत त्याची ऊल अतिशय फिनिशिंगमध्ये लागलेली आहे आणि छान असा फुलांना उठावसुद्धा आला आहे. मी तुम्हाला कॅमेरा झूम करून एक एक फूल दाखवत आहे, त्यामुळे तुम्हालाही अंदाज येईल की फुलं कशी लावायची. मी इथे डिझाईन अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी माझ्याकडे हाफ शेपमध्ये कट केलेले मोती होते, ते मोती प्रत्येक झेंडूच्या फुलांवर लावून घेत आहे. तुम्ही व्हिडिओत बघू शकता, जसं जसं मी मोती लावत आहे तसे तशी आपली डिझाईन अजून अट्रॅक्टिव्ह आणि छान दिसत आहे. थोडे सिक्वेन्स वगैरे लावले की डिझाईन कशी आपली एकदम छान दिसते. तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे, क्रिएशनप्रमाणे छान छान असे डेकोरेटिव्ह मटेरियल वापरून डिझाईन अतिशय अट्रॅक्टिव्ह करू शकता. झेंडूचे फुलांवर मोती लावून झाल्यानंतर दोन फुलांच्या मध्येच थोडा थोडासा गॅप आहे, तिथे मी काचा लावून घेत आहे. म्हणजे तिथे आपल्या अशा बारीक बारीक वर्कसाठी कुठल्याही प्रकारची ऊल लावण्याची गरज नाही, कारण आपण कोणत्याही प्रकारची ऊल लावली तर तिथे फिनिशिंगही जाण्याची शक्यता असते आणि आपल्या फुलांचा शेप खराब व्हायला नको. त्यामुळे मी तिथे मध्ये माझ्याकडे अवेलेबल काचा होत्या त्या मी काचा लावून घेतल्या आहेत.
व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता त्या गॅपमध्ये काचा भरल्यानंतर डिझाईन अजून अट्रॅक्टिव्ह दिसते. जेव्हा आपण छान असा त्या मॅटवर दिवा लावू किंवा मग देव्हाऱ्याची लाईट वगैरे आपल्या त्या काचांवर वगैरे पडली की रिफ्लेक्शन अतिशय सुंदर दिसेल आणि आपली डिझाईन सायंकाळच्या वेळी अतिशय सुंदर दिसेल. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता की मी जेव्हा डिझाईनवर छान असे मोती आणि सिक्वेन्स काचा लावून घेतल्या की डिझाईन अतिशय छान अट्रॅक्टिव्ह झाली आहे. आणि डिझाईनला अजून थोडा असा उठाव येण्यासाठी मी रेड कलरचा ऊल घेतलेला आहे आणि रेड कलरच्या ऊलने बाजूने बॉर्डर करत आहे. हळूहळू हळूवारपणे व्यवस्थित अशी मी ऊल लावून घेत आहे. तुम्ही बघू शकता की मी एकदम हळू व्यवस्थित असा ग्लू लावून घेत आहे. आणि हा आपण B700 glue वापरत आहोत, त्यामुळे ग्लू लावताना तो थोडा जास्त लावावा, कारण कसं होतं आपण जेव्हा ग्लू गन वापरतो तेव्हा ते कसं इलेक्ट्रॉनिक आहे, त्याचा गम जो आहे तो पक्का असतो, त्यामुळे त्याने थोडे जरी लागले आपले ऊल गम डिझाईनसाठी तर आपले डिझाईनची ऊल चांगली चिपकून राहते. पण जेव्हा आपण B700 वापरतो तेव्हा आपण जरा गम जास्त लावावा आणि हलक्या हलक्या हाताने लोकर चांगली प्रेस करून घ्यावी, म्हणजे आपली लोकर जी आहे ती व्यवस्थितरित्या चिपकते. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता जेव्हा आपली डिझाईन पूर्ण होत आहे आणि आपण त्याला बॉर्डरची ऊल लावून घेतली आहे तेव्हा ती अजून अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. मैत्रिणींनो, आपली आता इथे डिझाईन पूर्णपणे रेडी झालेली आहे. आता डिझाईन रेडी झाल्यावर आपण बाजूचा जो कॅनव्हास आहे तो छानसा असा व्यवस्थित असा कट करून घेऊया. कॅनव्हास कट करताना अजिबात घाई करायची नाही. आधी बाजूच्या स्क्वेअरमध्ये बाजूचे जो कॅनव्हास आहे तो असा थोडे एक्स्ट्रा जागा सोडून कट करून घ्यावा. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे तसा. आणि नंतर एखादा एक असं डिझाईन जेवढी आहे तेवढ्या मापाचा स्क्वेअर कट करून झाला की छान अशी वर उचलून व्यवस्थित हळूहळू अशी शेपमध्ये कट करून घ्यावी. आणि डिझाईन कट करताना अजिबात घाई करू नये, कारण आपण एवढी मेहनत करून एवढा वेळ देऊन फिनिशिंगमध्ये मॅट तयार केली आहे आणि जर बाजूची बॉर्डर कट करताना काही गडबड झाली तर आपल्या डिझाईनचा शेप बिघडू शकतो आणि आपली डिझाईन खराब दिसू शकते. त्यासाठी अतिशय शांतपणे व्यवस्थित हळूहळू मी जशी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे डिझाईन कट करून घ्यावी.
मैत्रिणींनो, तुम्हाला ही झेंडूच्या फुलांची मॅट कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. मला तर ही झेंडूच्या फुलांची मॅट खूप खूप आवडली. तुम्ही देखील तुमच्या नवरात्रीसाठी, दसऱ्यासाठी अशी सुंदरशी मॅट बनवून तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही बघू शकता आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे आसन बनवले होते दिव्याचे ते सुद्धा मी तिथे ठेवलेले आहेत. आणि माझ्या देवारासाठी मी असे स्वस्तिकचा तुम्हाला बाजूला पॅच दिसत असेल तो सुद्धा सुंदरसा असा डेकोरेशनसाठी पॅच बनवला आहे, तो सुद्धा व्हिडिओमध्ये ठेवलेला आहे. आणि हा छोटासा रांगोळीचा जो पॅच काढलेला आहे कोलम रांगोळीचा, त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे. आणि तुम्ही बघू शकता सगळं असं छान मांडून मी माझा देवारा अतिशय सुशोभित करून ठेवला आहे. तुम्ही सुद्धा असे दिवा आसन, समई आसन असे वेगवेगळ्या प्रकारचे आसनं, रेडी रांगोळीचे पॅच आणि अशी सुंदरशी झेंडूच्या फुलांची रांगोळी करून नवरात्र, दिवाळी आणि दसरा यासारखे सण मस्तपैकी साजरे करा. आणि हां, तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली याच्यावर कमेंट करायला विसरू नका, कारण एक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. तुम्ही केलेल्या लाईक आणि कमेंटमुळे खूप खूप प्रेरणा मिळते आणि अजून असं काहीतरी नवीन नवीन क्रिएशन आपल्या मैत्रिणींना दाखवावं असं सतत वाटत राहतं. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन नवीन क्रिएशनसह. तोपर्यंत आपले नेहमीच आहे, मस्त रहा, मस्त खा आणि भरपूर नवीन नवीन क्रिएशन करा. आणि नुसतं क्रिएशन करू नका, तर त्याचं सेलिंग करून त्यातनं छानसं असं उत्पन्नही मिळवा. Bye bye.